नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मस्त असं चमचमीत आंबट गोड ताज्या कैरींचं लोणचं बनवणार आहोत. अगदी घरगुती साहित्यामध्ये झटपट तयार होणारं हे लोणचं आहे. अगदी चमचमीत आणि रुचकर होतं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं 4 कैरी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या, कारण यावरची जी चीक असते ते व्यवस्थित निघाली पाहिजे. अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुवून झाल्यानंतर आता या ज्या कैऱ्या आहेत ते एका कपड्याने आपल्याला पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे यावरचं जे पाणी आहे ते आपल्याला कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. तर इथं मी चारही कैऱ्या व्यवस्थित अशा पुसून घेतलेल्या आहेत, कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण कैरी कट करून घेऊया, म्हणजे कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. जर कैरीच्या आतमधली जी कोय असते ती पूर्ण तयार झालेली असेल, म्हणजे कोय हार्ड असेल, तर तुम्ही फक्त साईडची बाजू कट करून घ्यायची. मी जी ही कैरी घेतलेली होती यामधली कोय जास्त हार्ड झालेली नव्हती, सॉफ्ट होती. यासाठी मी कैरी सेंटरमधून कट केली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. जर कैरीच्या आतमधली कोय हार्ड असेल तर तुम्ही फक्त साईडची बाजू कट करून घ्यायची. तर मी अशा पद्धतीने कैरी कट करून घेतली आहे आणि यामधली जी कोय होती ती बाजूला काढून घेतली आहे. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचे हवे असतील, म्हणजे लहान मोठे, त्या आकाराचे तुम्ही तुकडे कट करून घेऊ शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट तयार होतं हे लोणचं. बाहेरून विकत कुठला मसाला आणायची गरज नाही. घरगुती मसाल्यांमध्येच अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे लोणचं बनवणार आहोत. अगदी रुचकर होतं. एक खास मसाला बनवायचा आहे आपल्याला. खास मसाला बनवून आपण हे रुचकर असं आंबटगोड कैरीचं लोणचं बनवणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने मी पूर्ण कैरीचे तुकडे करून घेणार आहे. तर मी इथं एका कैरीचे असे पूर्ण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने आपल्याला चारही कैऱ्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर मी इथं चारही कैऱ्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत, छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे जे कैरींचे छोटे छोटे तुकडे आहेत ते आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकायचं आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्यानंतर मी इथं 3 चमचे बारीक केलेला गूळ टाकला आहे. कैरी आंबट होती यामुळे मी इथं गूळ टाकला आहे. जर कैरी गोड असेल तर तुम्ही यामध्ये गूळ नाही टाकलात तरीसुद्धा चालेल. कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गूळ किंवा साखर टाकू शकता. तर मी इथं व्यवस्थित असं हे सर्व हळद, मीठ आणि गूळ मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून आपल्याला हे अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपल्याला एक खास मसाला बनवायला घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथं 1 चमचा धने, 4 काळी मिरी, 4 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 2 वेलची आणि 7 ते 8 मेथीदाणे घेतलेले आहेत. हा जो मसाला आहे आपल्याला फक्त थोडासा हलका परतून घ्यायचा आहे, जास्त भाजायचा नाही. थोडासा गरम झाला की गार करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा बॅडगी मिरची पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. आता हे जे सर्व आहे ते आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी इथं मिक्सरला छान असं व्यवस्थित बारीक वाटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम बारीक अशी याची पावडर तयार झाली आहे. या मसाल्यामुळे लोणचं अगदी रुचकर आणि टेस्टी तयार होतं. त्यानंतर आपल्याला एका छोट्या पॅनमध्ये अर्धी वाटी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की 1 मिनिटभरानंतर थोडंसं टेम्परेचर कमी झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं, छान फोडणी करायची. त्यानंतर थोड्या वेळानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि मी इथं 3 चमचे मोहरी मिक्सरला अशी जाडसर वाटून घेतली आहे. ती टाकून आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, मोहरी छान अशी फुललेली आहे वाटून टाकलेली. छान मिक्स करून झालं की त्यामध्ये आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा. सर्व कृती आपल्याला गॅस बंद करून करायची आहे, यामुळं आपली फोडणी करपणार नाही. तर इथं मी व्यवस्थित असा मसाला मिक्स करून घेतला आहे. आता मसाला पूर्ण गार होऊ द्यायचा. गार झाल्यानंतरच आपल्याला तो कैरींच्या फोडीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इकडं अर्धा तास झाला आहे, बघू शकता तुम्ही, छान असं पाणी सुटलेलं आहे. अर्ध्या तासामध्ये हळद, मीठ, गूळ छान असं व्यवस्थित यामध्ये मुरलेलं आहे. थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला होता तो टाकून घेऊया. मसाला अगदी गार होऊ द्यायचा. गार झाल्यानंतरच आपल्याला तो या कैरींच्या फोडींमध्ये टाकून घ्यायचा आहे, गरम टाकायचा नाही. अगदी झटपट तयार होतो, जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. साध्या सोप्या पद्धतीने हे कैरीचं आंबट गोड लोणचं तयार होतं. ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. घरगुती साहित्यामध्ये होतं. तर हा मसाला टाकून आता आपल्याला चमच्याने पूर्ण व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे यामध्ये.
छान पूर्ण व्यवस्थित सर्व फोडींना लागला पाहिजे. तर असं हे आपण चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मी इथं पूर्ण व्यवस्थित मसाला छान असा मिक्स करून घेतला आहे, बघू शकताय तुम्ही. आता हे जे लोणचं तयार झालेलं आहे ते आपल्याला झाकण ठेवून एक दिवस मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही लगेचसुद्धा खाऊ शकता, पण एक दिवसानंतर ते छान व्यवस्थित मुरलं जातं आणि चवीला अगदी छान लागतं. तर एक दिवसानंतर आपण झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त अशा फोडी सॉफ्ट झालेल्या आहेत आणि जो मसाला होता तो पूर्ण वरती आलाय आणि फोडी अगदी खाली जाऊन बसलेल्या आहेत. म्हणजेच लोणचं छान असं व्यवस्थित मुरलेलं आहे. हे जे लोणचं आहे तुम्ही जेवणासोबत, वरण भातासोबत किंवा मूग डाळीच्या खिचडीसोबत खाऊ शकता. अगदी रुचकर लागतं, जेवणाची चव वाढवतं. असं हे आपलं साधं सोपं कैरीचं आंबटगोड लोणचं तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.